दादा नमस्कार.
नमस्कार.
हनुमान डेअरी फार्मवरती आपले सहर्ष स्वागत आहे. आपलं पूर्ण नाव, गाव, पत्ता थोडं सांगायचं.
माझं नाव विपिन हरिभाऊ गायकवाड, राहणार तांदूळजा, तालुका लातूर, जिल्हा लातूर.
लातूरहून आता आलाय तुम्ही. साहेब, किती किलोमीटर आहे तुमचं कोल्हापूर आणि डिस्टन्स?
इथून गाव 350 किलोमीटरचं अंतर आहे.
350 किलोमीटर. कसं म्हणजे आपलं युट्यूबवर बघून आलाय की तुम्ही?
हा, यूट्यूब.
कसं वाटलं हनुमान डेअरी फार्मवरती आल्यानंतर तुम्हाला काय अनुभव आला आपल्या इथं?
अनुभव, म्हशी 50-60 म्हशीमधून एक म्हशी चॉईस केली. त्यामध्ये <clears throat> म्हशी असल्यामुळं.
म्हशी आहेत का चांगल्या आपल्या इथे?
हा, चांगलं आहे.
हरियाणाहून आपण सगळ्या आता खरेदी करून आलेले. कालच आपल्या इथे गाडी आली.
हां काय.
काल सकाळी तुम्ही इथे किती वाजता आलता आपल्या इथे?
मी 9-9:30ला आलो इथं.
9-9:30ला आला. जवळजवळ एक आपल्या इथे काल 50 म्हशी आलेल्या होत्या. 50 म्हशीतून दादाने एक म्हैस खरेदी केली. म्हशी दादा, तुम्ही किती टाइम दूध बघितलं आपल्या इथे?
दोन टाईम बघितलं, काल संध्याकाळी आणि आज सकाळी.
जेवढं सांगितलं तेवढं दूध आहे काय?
हो, जास्त निघाला, 1 लिटर जास्त.
जास्त नाही, व्यवस्थित समाधान आहे तुम्ही?
हां, समाधान आहे.
आमच्या इथं आल्यानंतर आता बाहेरून येतात, लातूर, सोलापूर, भरपूर ठिकाणी लांब लांबून लोक येतात.
हम्म.
राहण्याची, जेवणाची सोय आहे का आमच्या इथे चांगली?
एक नंबर जेवण.
हे तुम्ही काय सांगू शकाल की आज तुमच्या भागातली लोक जर इकडे येणार असतील तर तुम्ही एक सल्ला काय सांगशील की इथे येण्यासाठी कसं करायचं?
कुठले बी आमच्या इकडचे असते, अजून कुठले बी असते, इथं येऊन <clears throat> दोन टाईम तीन टाईम धार काढून घेऊन जाऊ शकतो. सगळा व्यवहार ही सगळं चांगला आहे, विश्वासातलं.
जवळजवळ दादासने आम्ही 4 दिवस थांबा म्हणून बोलताय की दूध बघा, व्यवस्थित आरामात राहावा, 2-4 दिवस राहावा, दूध काढून बघा. ह्यासनी म्हणजे एवढा विश्वास बसलाय की दोन टाइम बघितला, आम्हाला समाधान आहे. काल रात्री त्यांनी गाडी भरून जात होती तरी पण मी थांबवलं.
हा, मी काल रात्रीच जायचं म्हणालो होतो, पण थांबवून घेतलं ह्यांनी, सकाळचं दूध बघू.
दूध बघा, कारण दूध चेक केल्यानंतर कुठले म्हणजे प्रॉब्लेम येऊ शकत नाही. दोन धारा, तीन धारा, चार धारा समाधान शांतपणे बघू शकतात. ठीक आहे दादा.